नमस्कार. आजच्या आपल्या वेट लॉस सिरीज मधल्या Day-4 मध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही सगळे आसने करणार आहोत ज्याने आपल्या शरीराचा बॅलन्स ठेवला जाईल आणि त्या शरीराच्या बॅलन्स बरोबर आपण आपल्या मनाला कनेक्ट करायचंय आणि आपलं शरीर आणि मन यांचा समतोल कसा राखला जातो ते आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग वाट कसली बघताय, व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1, आज आपण पहिलं आसन करणार आहोत ते म्हणजे एक पाद वृक्षासन. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, उजवा पाय घ्यायचा, डाव्या पायाच्या मांडीला आपल्याला लावायचं आणि यानंतर हळुवारपणे श्वास घेत आपल्याला दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचे आणि नमस्कार स्थितीमध्ये फोल्ड करायचे. या आसन स्थितीमध्ये आपल्या मनाचा आणि शरीराचा दोघांचाही समतोल राखला जातोय आणि आपल्या माइंडची स्टेबिलिटी सुद्धा वाढते. संत श्वसन करायचे आणि थांबायचंय. आपल्या जर समोर एखादी भिंत असेल आणि त्याच्यावरती जर एखादा पॉइंट असेल तर त्यावरती नोटेट करून आपण उभं राहू शकतो. चला हळुवारपणे हात खाली घ्या आणि पाय खाली घेऊया. तर यानंतर दुसरा पाय घ्यायचा आहे, डावा पाय घेऊयात, उजव्या पायाच्या मांडीला आपल्याला लावायचा आहे. श्वास घेत हळुवारपणे दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचे. आजचे आपण जे काही आसन करणार आहोत ते आपले मन आणि शरीर या दोघांवरतीही काम करणार आहेत आणि आपलं वजन कमी करायला सुद्धा ते मदत करणार आहे. हात खाली घेऊयात, हळुवारपणे पाय खाली घ्या. नेक्स्ट आसन आपल्याला करायचे देवी आसन. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर आपल्याला घ्यायचंय. याला सुमो स्क्वॉट असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या स्त्रियांच्या ओव्हरऑल हेल्थसाठी असेल, आपली प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी असेल, तुमच्या डिलिव्हरीच्या 9व्या महिन्यामध्ये करण्यासाठी अतिशय उपयुक्ततेचा असं हे आसन आहे. पायांमध्ये अंतर घेतले, दोन्ही हात कमरेवरती ठेवले, हळुवारपणे दोन्ही पाय घ्यायचे, गुडघ्यात बेंड करायचे जितके पॉसिबल असतील तेवढे. पण हे करत असताना आपले गुडघे हे पायाच्या बोटांच्या पुढे आपल्याला जाऊ द्यायचे नाहीये. आपण पहिला 20 काउंटचा पहिला सेट करणार. स्टार्ट करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 40 50 60 70 80 90 20. रिलॅक्स करा, हळूहळू पायातलं अंतर कमी करून घ्या आणि मॅटवरती वॉक करा. आपण दुसरा सेटही करणार आहोत. त्यामध्ये देवी आसनमध्ये आपण उभं राहणार आणि पुन्हा खाली बसणार आणि त्यानंतर आपण त्याच पोझिशनमध्ये होल्डिंग सुद्धा करणार आहे. चला स्टार्ट करा. सेकंड सेटला श्वास घ्या, सोडून द्या. आता नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा, प्रत्येक काउंट बरोबर. श्वास घ्या, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90 and 20. Relax करून घेऊयात. पायांवरती जर खूप ताण आला असेल तर हळूहळू पायांना थोडंसं कमी करून घ्या, पायांची हालचाल करून घ्या, या कारण की यानंतर आपल्याला करायचंय लेग होल्डिंग या सेम स्थितीमध्ये. आणि त्यामध्ये आपण पहिला जो सेट करणार आहे तो 10 सेकंद होल्डिंग करायचा आहे, दुसऱ्यामध्ये करायचं आहे 20 सेकंद होल्डिंग. चला पायात अंतर घेऊयात, भरपूर अंतर घेतलंय. श्वास घ्यायचा, सोडून देत हळूवारपणे आपल्याला पाय गुडघ्यात दुमडायचे, होल्ड करायचे. एकतर दोन्ही हात आपण अशा साईडला घेऊ शकतोय किंवा हातांची नमस्कार स्थिती करून पण आपण होल्ड करू शकतो. स्टार्ट करा. 1, 2. हे जे आसन आपण करतोय ते आपल्या मांड्यांच्या आतील भागामध्ये भरपूर ताण तयार करते. त्याचबरोबर हे आसन वुमन्सच्या ओव्हरऑल हेल्थसाठी अतिशय उपयुक्त असं आहे. तुम्ही जर PCOD असेल, PCOS असेल, वेट लॉस करायचं असेल, त्या सगळ्यांसाठी हे आसन उपयुक्त आहे. पण त्याचबरोबर तुम्ही जर प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल, तुम्हाला जर प्रेग्नन्सीसाठी तुम्हाला कन्सिव्ह करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा हे आसन अतिशय उपयुक्त असं आहे. ते फक्त पुरुष नाही, पुरुष आणि स्त्रिया दोघांनी हे आसन नक्कीच करायला पाहिजे. चला हळूवारपणे आसन स्थिती सोडून द्या. थोडासा पायावरचा ताण कमी करून घ्या. संत श्वसन करा. चला नेक्स्ट सेट आपण करूयात. 20 काउंट्सचा आपण होल्ड करूयात. या स्थितीमध्ये जर खूप ताण जाणवला तर नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा, म्हणजे शरीरावरील ओव्हरऑल जो ताण येतो कमी होतो. स्टार्ट करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90 and 20. Relax करूयात. हळूवारपणे पायातलं अंतर कमी करून घेत मॅटवरती वॉक करा. संथ श्वसन, श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा, पुन्हा घ्या आणि सोडून देत हळूवारपणे आपण आता येऊयात बैठक स्थितीमध्ये. पुढील आसने बैठक स्थितीमध्ये करूयात. बैठक स्थितीमध्ये आसन करूयात. करतोय आपण नौकासनामध्ये होल्ड. हळूवारपणे दोन्ही पायांना वरती उचला आणि दोन्ही हात आपण त्याबरोबर न्यायचे आणि आपण ही प्रत्येक कृती करताना श्वासाबरोबर त्याला कनेक्ट करायचे. तेवढी आपली एकाग्रता वाढते आणि आपलं मन आणि शरीर दोन्ही हे एकत्रितपणे कॉन्सन्ट्रेट राहायला मदत करतं. होल्ड करतोय 10 सेकंड्स. 1, 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करा, पाय खाली घ्या. तुम्ही जर माझ्या बरोबर हे आसन करत असाल तर तुम्हाला आता जाणवत असेल की हे आसन करताना आपल्या पोटावरती किती प्रमाणामध्ये प्रेशर येत आहे. अजून एक सेम सेट करूयात, पण आता आपण 15 काउंटसाठी होल्ड करणार आहे. चला स्टार्ट करूयात. पायवरती उचला, श्वास घ्या, सोडून देतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 and 15. Relax करूयात. पाय गुडघ्यात दुमडून घ्या, हळूवारपणे पाय खाली घ्या. संथ श्वसन करायचंय. आपल्याला यायचंय कॅट काऊ पोज मध्ये. दोन्ही हाताने दोन्ही पायांवरती आपल्याला यायचं. हळूवारपणे श्वास घेत जो उजवा पाय आहे तो गुडघ्यामध्ये सरळ करून घ्यायचा. मान सरळ करायची, उजव्या पायाला वरती करायचं. त्याचबरोबर डावा हात जो आहे तो आपण कानाच्या लाईन मध्ये सरळ पकडायचा आणि होल्ड करायचा. बॅलन्स करायचा आहे. लक्ष एका ठिकाणी केंद्रित करा. होल्ड करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करा. हळूवारपणे हात आणि पाय खाली घेऊयात. त्यानंतर नेक्स्ट सेट करूयात अपोजिट साईड. पहिलाच सेट आहे म्हणून आपण 10 सेकंडसाठी होल्ड करतोय. दुसऱ्या सेटला आपण 15 सेकंडसाठी होल्ड करणार. पाय मागे घेतला, हळूवारपणे वरती उचलला, उजवा हात वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करूयात. संत श्वसन. मोठा श्वास घ्या, सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, सोडून देत. सेकंड सेट स्टार्ट करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax करायचंय. पाय अलगद खाली घेऊया. दुसरा set. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax करा. हात खाली, हळूवारपणे पाय खाली घेऊयात. आता आपल्याला बालासनामध्ये थोडंसं शरीराला रिलॅक्स करून घ्या. दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं. हळूहळू एक एक हात पुढे घेऊन जात आपण श्वासाबरोबरीने रिलॅक्स करायचंय. संथ श्वसन. श्वास घ्यायचा, हळूवारपणे श्वास सोडून द्यायचा. पूर्ण रेस्ट कंप्लीट झालं की हळूहळू आपण एक एक हात मागे घेऊन यायचे आणि हळूवारपणे आसन स्थिती सोडून द्यायची. यानंतर चला येऊयात शयन स्थितीमध्ये. आता आपल्याला करायचंय लेग होल्डिंग, ते पण शयन स्थितीमध्ये. आपला उजवा पाय जो आहे तो आपण एक एक पोझिशनला होल्ड करणार. जमिनीपासून 30 डिग्रीवरती 10 सेकंड्स, 60 डिग्रीवरती 10 सेकंड्स आणि 9 डिग्रीवरती 10 सेकंड असा आपल्याला होल्ड करायचंय उजव्या पायाला फक्त. उजवा झाला की मग डावा करूया. चलो स्टार्ट करतो यात. उजवा पाय घेतलाय, वरती उचललाय 30 डिग्री, पायाची बोटे अपोजिट साईडने, शरीराच्या दिशेने नाहीये, अपोजिट साईडने आपण करतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता हाच पाय 60 डिग्रीला घेऊन जा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 90 degree. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करूयात. हळूवारपणे उजवा पाय खाली घ्या. आता आपण दुसरा पाय घेऊया. श्वासाबरोबर डाव्या पायाला वरती उचलायचं. होल्ड करतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 60 डिग्रीला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 90 degree. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करूयात. पाय हळूवारपणे खाली घेऊयात. संत श्वसन करूयात.
आता एक एक पायाला आपण होल्डिंग करून घेतलं. यानंतर आपल्याला श्वास घेत दोन्ही पायांना वरती उचलायचे आणि 10-10 सेकंड्स आपल्याला होल्डिंग करायचे. जमिनीपासून 30 डिग्री, मग रिलॅक्स, 60 आणि मग रिलॅक्स. स्टार्ट करूयात. यासाठी आपण दोन्ही हात घ्यायचे, कमरेखाली ठेवून घ्यायचे, जेणेकरून कमरेला थोडासा सपोर्ट मिळतो आणि कमरेवरती खूप प्रमाणामध्ये प्रेशर येत नाही. श्वास घेत पायांना वरती उचलूयात. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करा. तुम्ही जर माझ्या बरोबरीने आत्ता करत असाल तर तुम्हाला जाणवत असेल की हे करत असताना आपल्या पोटावरती किती प्रमाणामध्ये प्रेशर क्रिएट होत आहे. चला 60 डिग्रीला पायांना वरती उचला आणि hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करा, पाय खाली घ्या. संथ श्वसन. थर्ड सेट करूयात. 90 डिग्रीला होल्डिंग करतोय, उचला पायांना वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करूयात, पाय खाली घ्या. संथ श्वसन. चला रिलॅक्स करून घे. हळूवारपणे आता यायचं विपरीत शयन स्थितीमध्ये, म्हणजे आपण पालथं झोपतो त्या स्थितीमध्ये यायचंय आणि मग पुढील आसने आपल्याला करायचे. चला विपरीत शयन स्थितीमध्ये आपल्याला करायचंय नौकासन. त्यासाठी आपण दोन्ही हात डोक्याच्या वरती ठेवले, कपाळ जमिनीवरती टेकवायचं आणि श्वास घेत अलगद दोन्ही पायांना आणि दोन्ही हातांना वरती उचलायचे, कपाळीवरती उचलून घ्यायचे. संथ श्वसन करत पहिला आपण 10 काउंटचा सेट करून घेऊया. चला श्वास घेत हळूवारपणे यावरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करा. संथ श्वसन. आता नेक्स्ट सेट आपल्याला हाच करायचा आहे, पण आता आपण करणार आहोत 15 सेकंदच्या होल्डिंगसाठी आणि थर्ड सेट करणार तो 20 सेकंदसाठी. 3 सेट आपण याचे करायचे. श्वास घेत यावरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 40 50. Relax करा. मकरासन करून घ्या. संथ श्वसन. आपल्या लोअर बॅकवरती आहे, त्यामध्ये थोडासा जास्त प्रेशर येतोय, त्याला रिलॅक्स करून घ्या. जितके जास्त पाय तुम्ही वरती उचलाल आणि शरीराला पुढून वरती उचलाल तितकं जास्त प्रेशर हे आपल्या लोअर बॅकवरती येणार आहे. चला थर्ड सेट करणार आहोत 20 सेकंडसाठी.
श्वास घेत यावरती 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 and 20. Relax करा. संथ श्वसन करून घे. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. दोन्ही हात डोक्याच्या वरती ठेवा. उजवीकडे किंवा डावीकडे बघा. कमरेवरील श्वासावरील पूर्ण ताण कमी करून घ्या. संथ श्वसन. मोठा श्वास घ्या. हळूवारपणे श्वास सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या. हळूवारपणे श्वास सोडून देत आपल्याला रिलॅक्स करायचंय. आत्ताच आपण जो काही सगळा व्यायाम प्रकार करून घेतला, जो आपलं शरीर आणि मनाला एकमेकासोबत कनेक्ट करेल, तो संपवल्यानंतर आपण 5 मिनिटासाठीचं शवासन करायला विसरू नका. आजच्या Day-4ची हेल्थ टीप ही आहे की तुमचं जेवण करताना तुम्ही मन लावून जेवा. आपण जेव्हा जेवण करतोय तेव्हा टीव्ही असेल, मोबाईल असेल किंवा कोणतीही डिजिटल गोष्ट असेल तिच्यापासून लांब राहून मग तुम्ही जेवण करा. म्हणजे आपण जे काही जेवण करतोय ते आपल्याला समजेल. कारण की आपण जर टीव्ही समोर जेवण करत असू तर आपलं संपूर्ण लक्ष हे टीव्ही कडे असतं आणि फक्त आपण जेवण करत असतो. यामध्ये आपण किती जेवण करतो आणि किती नाही करत याचा साधा बेसिक अंदाज सुद्धा आपल्याला येत नाही. त्यामुळे जर विदाऊट डिजिटल तुम्ही जर जेवण करा, आपण जे काही जेवण करतोय तो आपला घाललेला घास हा आपल्या सलायवा सोबत मिक्स होऊ द्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्या तोंडामध्ये जास्त वेळ राहील. आपण हळूहळू जेवण करू आणि आपल्या सलायवा सोबत मिक्स झाल्यामुळे तो पचण्यासाठी जो आहे तो सोपा जाईल. म्हणजेच आपल्याकडे म्हणतात ना की एक घास हा 32 दाताने चावून खाल्ला पाहिजे. तर जेव्हा आपण हळूहळू जेवण करतो किंवा विदाऊट डिजिटल कोणतीही गोष्ट न बघता जेवण करतो तेव्हा आपलं पूर्ण लक्ष हे आपल्या जेवणाकडे असतं. तर तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही मन लावून जेवण करा आणि कोणत्याही गोष्टीकडे लक्ष केंद्रित न करता फक्त जेवणाकडे फोकस करून आणि मग जेवण करा. हीच आहे तुमची आजची हेल्दी टीप, नक्की तुम्हाला उपयुक्त अशी ठरेल. चला तर मग भेटूयात आपण उद्याच्या भागामध्ये वेट लॉस सिरीजच्या Day-5 मध्ये. भेटूयात उद्या. Bye bye.